आपणास माहिती आहे की आज अ, गडचिरोली जिल्ह्यामध्ये सर्व नऊशे बहात्तर मतदान केंद्रावर मतदान सुरू झालेलं आहे. या ठिकाणी मी स्वतः आणि माझी मिसेस आम्ही दोघांनी सकाळी इथे या ठिकाणी मतदान केलेलं आहे. आपण ज्याप्रमाणे बातम्या आता येत आहेत की जिल्ह्यात सर्वत्र मोठ्या प्रमाणावर मतदारांचा उत्साह असून रांगा देखील लागल्या आहेत. सकाळी साडेसात वाजतापासून काही फोटो मला आले आहेत की दुर्गम भागात सुद्धा रांगा लागलेल्या आहेत. स्त्री आणि पुरुष दोन्ही मतदारांच्या अतिशय उत्साहात मतदान सुरू आहे. माझी नागरिकांना आणि सर्व मतदारांना पुन्हा एकदा विनंती आहे की आपण तातडीनं मतदानाला यावं, लवकर मतदान करावं आणि नंतर मग बाकीची आपली जी काही रोजची कामं असतील त्याला त्यासाठी जावं. तीन वाजेपर्यंत आपलं मतदान आहे. तीन वाजता पण जे मतदार रांगेत असतील त्या सर्व मतदारांचं मतदान घेतलं जाईल. परंतु असं असलं तरी माझी सर्व मतदारांना विनंती की त्यांनी मोठ्या संख्येने तातडीने यावं. विशेषतः जे नवीन मतदार आहे, पहिल्यांदा मतदान करत आहे, अठरा एकोणीस वर्षाचे जे युवक युवती आहे त्यांनी स्वतः तर त्यांचं मतदान करावंच, पण कुटुंबातील आणि आजूबाजूच्या परिसरातील त्यांच्या घराशेजारील जेवढेही मतदार असतील त्यांना देखील आणावं. विशेषतः जे वयोवृद्ध मतदार आहे, ज्यांना थोडीफार मदतीची गरज असेल त्यांना देखील त्यांनी मतदानासाठी घेऊन यावं आणि एक नवीन विक्रम आपला गडचिरोलीचा या ठिकाणी पुन्हा तयार करावा आणि जेणेकरून मागच्या लोकसभेचा जो आपण एक नवीन विक्रम तयार केला होता तो देखील पार पाडावा आणि किमान ऐंशी टक्के माझी अपेक्षा आणि माझी विनंती गडचिरोलीच्या सर्व मतदारांना आहे की ऐंशी टक्के मतदान करावं. धन्यवाद.